नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे सुयोग व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो थेट कोकणातून. तर मित्रांनो, आपला पहिलाच प्लॅन असणार आहे तो आपण जाणार आहे त्या बागेत. आपले काजू आंबे किती धरले ते बघायला जायचं आहे. आणि मस्त की भाराचा बसलो आहे पडवीत बघा. हा ते पांढरी आजी सकाळी लय सकाळी मजेत. होय, सगळी लोक चौकशी करतात कधी आलाय कधी नाही. तरी गावच्या लोकांची परंपराच आहे मुंबईच्या माणसांना विचारणं आणि ते खूप भारी वाटतंय. आणि मस्त वारा बिरा सुटला आणि बघा आपला सीन, आपला आवडता सीन आहे हा. मस्त वाटतं इथे बसून, मस्त वारा बिरा सुटतो. इथे मांजर बसले बघा, तुम्हाला पहिला सिनेमॅटिक दिसला असेल. बाबा नारळ की का वन लव. मित्रांनो, सुख 70 रुपयाचा नारळ फुकटमध्ये. तर छोटा आहे पण पितात ना पूर्ण पाणी असणं भरलेलं. तर फोडून बघूया थोड्या वेळात. मला असं काय वाटतं नारळ आहे, बघूया फोडून तर बघू. चला चला मित्रांनो, बागेत हे बघा अशी गडका घ्यायची, खांद्यावर मारायची आणि चला सुटायचं. मग मी आहे बघा कशी टोपरी घेऊन चालला. चल, सगळी घरं बंद होती, ऊन लय लागता. तिथे वड पडलाय तो मूड दिसतो. काय आंबे बिंबे धरले की नाही? चल गेल. आम्ही थंडी दिला तेव्हा मोर धरलेलो मरणाचो. तर बघूया तो मोर तो काय उपयोग झालो की नाही.
ती लिहिलेली आहे झाडूचं.
हा
आपलं ना ते
हा.
संध्याकाळी येणार.
एवढी मोठी जाम. आणि ते हे बघा, दरी बघा कसली खाली आहे. हे बघा किती उंच आहे खाली. हे बघा, सुरू पण झाली. ही खाली बघ, ही काय, ती काय या?
मीठ टाकलेलं.
ती बघ, ती काय या? ती जांबीत काय बघ.
बी आहे.
बी नाही आहेत.
बी नाही अशी.
ही बघ, बघ बी आहे.
हा, काढ.
वली बी आहेत.
बोलली.
आहे ती काय? ही बघ.
मोठी जाड.
ही बघ. आयला ही चोटी कोणीच्या मागं जरा ही चोरूक लागली सगळा.
पटेरी.
ही बघा, ही बघा बी. ही अशी काढूची बघ.
ती एक नको काढू.
ही?
याची नको, याची काढ.
ही ओली बी आहे. 1000 रुपये भेटणारे काजू आम्ही फुकटमध्ये खातो ना गे.
नाही.
मग ती अजून खंय आहेत? काय तुका दिसता? वर ते बघ, ते बघ वर घडत आहे. हे बघ. काढू, खेचू खाली.
मोबाईल.
मोबाईल. भुंबुल बाबा बाबा, भुंबुल भुंबुल ते नाद नाही करूचा, बाकीचा मोठं त्याचा. भुंबुल चावलं तर रडू लागला. हे बघा कशी चोरता बघा. आहे इबू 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 आहे सुकलेली चोरटी पौर्णिमा. ही आता सगळं चोरू लागली. ही बघ. बघा केवढी मोठी का काजूची आहे बी.
आईशी दाखव, आईची करा ना.
ती आहे आहे ना, तुझी अख्खी दुनिया बघणार आहे तुझी करामत, तू काय करतस ती. बघ बाबा बाबा, थांब काढून थांब थांब, माका फोटो काढू दे. हे बघा असले काजू आहे. थांबा, थंबनेल घेतो एक. ही बघ आहे. तर मित्रांनो हे बघा काजूचं केवढं झाड आहे ते. हे पूर्ण दिसतं ना, हे पूर्ण पूर्ण काजूचंच आहे. आणि ना एवढे काजू नाही धरले तरी पण अर्धे कवळेच आहेत. जेवढे भेटले तेवढे काढले.
सगळा माल ह्याच्यात आहे. हा किती हे ना एवढे काजू 2-3 हजाराचे तरी असतीलच आरामात, 2-3 हजार. फुकट भेटतंय गावी यायचं, कुठे ते पैसे खर्च करायचे. नारळ पाणी फुकट, आंबे फुकट, सगळं फुकट. हीच तर मजा असते गावी यायची. आता करवंद नाही एवढी धरले, सगळी कच्ची आहेत करवंद. तर दाखवली असती करवंद, पण कच्ची खायची म्हणजे नको बाबा, ताप यायची लक्षणं जास्त आहे. आणि सगळी बोंबील तिथे आलेलं आहे, चावतायत मागापासून. ती बघ कुठे फिरते, डेंजर आहे जरा. भारी घ्यायची खांद्यावर डायरेक्ट. हा एकदम गावठी माणूस आणि सोबत फिरत बसायचं बस. तिला काय पडले येत नाही कुठे जंगला बिंगलाचं, कुठेही फिरत असते. बघ कशी काढते. चल अरे भेंडसा म्हणून टाकते, भेंडसा काय
तुझ्या पायाखाली
बघा काढ. अहो अजून मोर आहे आणि अजून येणार त्याच्यात. आधीच काढून काढून मोकळी झाली. अजून आपल्या बागेत जायचं आहे. हे नरम आहे, नरम आहे म्हणजे अजून इथं एवढीशी. पण मित्रांनो आता आपण जाऊया आपल्या बागेत. रस्ता असला केलाय एक नंबर एकदम, फक्त पावसात खराब व्हायला नको. अरे हायवेच केला, हायवेच करून ठेवला नाही या.
बाबा वर काय
गेट बांधतात की गिरेश्वराचो गेट, मग तो काय,
हा गेट नाही ह्या काय तर बांधतो होय हॉस्पिटला लागे काय बाशिंग दिला नाही
हा तोच गेट तो गिरेश्वराचो गेट आहे, गेट मंदिराकडे जावचो
हा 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 बुडसून ते खांबे काढतील ना
असं ते. हा हायवे झाला हे रे, लक्झरी पण येत थोड्या दिवसांनी.
होय ह्या आता दुसऱ्या बाजून केला नाही ना माती परवा घालून. आता ते वर पाणी मारते, खडी टाकते,
फक्त पावसाळ्यात टिकू हवा
दोन हे लागते. हे किती रीती खोल हॉस्पिटलात गेले त्या चार पिशवी नेला तिनं काय ना ते आमची किती आमचे काही दयाच किती.
कोणी.
हा
आपण आता आपली बाग एक्सप्लोअर करायला आलो आहे, तुम्हाला दाखवतो आमची बाग. तर हे काजूची आहे, काजूच इकडे म्हणून फणस दाखवतो कसले धरलेत ते, एकदम कडक आहे. बरके फणस आहेत की हे आपले बरके फणस आहेत.
कोण दाखवते ते वरती नको वरती का बघ.
हे बघा, हे बघा, इथूनच सुरुवात लागले. हे बघा वरपर्यंत पुन्हा भरलाय झाड फणसाचा. बरके फणस कापले काय माहित नाही, बरकेच असणार आहे ती. आणि हा बघा आपला कोकणचा हापूस आंबा.
मस्त फणस बघा कसे धरलेत ते. हे बघा. वरपर्यंत आहे. ही बाय, हे इथून
काय नाही, खाली दाखवतो तो.
चला खाली. ही आपली आंबे आंबेची आहेत. कुठे गेली आपली गडका?
हे आंबो हा काय बघ.
या गडका हेच राहू दे की.
नको, हान हान.
हा येते घेऊन. गडका घेऊन फिरूया. बाई पण एक काजूच आहे. जांबी जास्त करून जांबी आहेत आमच्या इथे. हे आंब्याचं आहे, पत्तेला झालेलं आहे, कोण नसतं ना त्याच्यामुळे.
जा, असं दाखव जा. काय हाताय बघ.
कुठं डवशी?
त्या कंबर बरोबर चार आंबो हो.
कोणत्या आला जिथे मी पहिले बघून गेले ना.
ते.
ही बघ, खरा बाकी.
ते राहू दे, ते सगळ्या निवडीचा हा. तुझा आधी खाली.
ही बघ किती आहेत ते. आपण खाली जाऊन बघून येऊया. इथून सगळे असं स्लोपच आहे पूर्ण. इथे आंबे दिसत नाहीत अजून. म्हणजे नेमक्याच झाडांना मोर लागलेला. बघूया आता खाली जाऊन. इथे ही साईड पूर्ण आंब्यांचीच आहे. हा बघा, हे बघा, हा जरा भरलाय थोडाफार. इथे काय आतमध्ये येत आहेत तिच्यात. अजून इथे नाही दिसत आहे काय. हे सगळे मोहर झालेले. हे बघा, हे सगळे मोहर आहेत, खराब झाले पूर्ण, भरलेले आहे मोहरने कलम. आता एक पण दिसत नाही. इथे पण नाही, तिकडे आहेत दोन तीन, इथे पण नाही. आंबे अशी टायमिंगला जास्त नाही वाटतं. नाही, जास्त नाहीत या टायमिंगला आंबे नसतील वाटतं I think मला तर. जास्त दिसत तर नाहीत मला. बघा. आंब्यांना खराब पण नाही बघ, एवढंसं छोटा आहे तो पण पिकले दबतो आतमधला. अजून हो दाखवते, काय दिसत नाही इथे ना. पावसाळ्याच्या टायमिंगला ससे इथे ससे यायचे, ससे. आम्ही आलेलो इथे, इकडे होतं पिल्लू असे सस्यांचे. म्हणजे असं आम्ही इथं ना पहिले असे झाडणी बिडणी करायला सगळं सापडलं तेव्हा ना असे ससे असायचे इथे बसलेले, आता नसतात.
पण आंबे तर काही दिसत नाहीत मला पण. आणि इथून पुढे काकूची म्हणजे प्रसादाची, बाळूची, सुशांतची, म्हणजे अशी इथून पुढे त्यांची आहे. स्टार्टिंगलाच आमची पहिली आहे बाग अशी. म्हणजे पूर्ण पट्टा आहे ना, हा पूर्ण पट्टा हा सगळ्या आमच्या घरातल्यांचा आहे. आम्हीच पहिले स्टार्टिंगला आहे. तर आता वर जाऊया. आजचा स्पेशल हाच ब्लॉग आहे आपला बागेचा. म्हणजे तुम्हाला बाग दाखवू, म्हणजे पहिले गेले दाखवली नव्हती बाग, तर आज दाखवूया बोललो. आम्ही पण खूप दिवसांनी आलो बाग फिरायला. थंडीचं आलेलो परशाच्या लग्नात, त्यानंतर आत्ता आलो आहे. मे महिन्यात तर आपलं माहीत नाही येणार की नाही येणार, मे महिन्यात पण येणार, पण तेव्हा खेळायचा टाईम असणार ना आपला. टुर्नामेंट आहेत, IP म्हणजे अंसुरे प्रीमियर लीग असं आहे, टुर्नामेंट असतं, यूट्यूब लाईव्ह पण आहे. तर मे महिन्यात लय मजा येणार आहे. हे असंच मी शिमग्याला आलो म्हणून फिरतो इकडे तिकडे. हो काय इथे दिसतो एक आंबा, एक दोन दिसत आहेत. हा एक आंबा आहे, हा एक आहे. ते आता दिसत आहेत ना, माकडं ठेवत पण नाही, माकडं खाऊन मोकळे होतात. ही एक दुसरी भीती असते आमच्या इथे, नाही माकडं आहेत. तर वर जाऊया डायरेक्ट घरी जाऊन आता मी एंड करेन हा ब्लॉग. तर भेटू नंतर डायरेक्ट. तर मित्रांनो आता मस्त की आंघोळ बिंघोळ केली आहे आणि मगाशी आलो आपण बागेतून. तर बाग कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा तुम्ही, आणि मजा आली की नाही हेही कमेंट करून सांगा. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.